तर बघा, आज आपण बनवणार आहे सालपापड्या, म्हणजेच पीठ शिजवून बनवतात त्या सालपापड्या. परवा ज्या आपण बनवल्या होत्या त्या होत्या वाफेवरच्या सालपापड्या. तर आज आपण बनवणार आहे पीठ शिजवून सालपापड्या. तर त्या सालपापड्या श बनवण्यासाठी मम्मीनं एक किलो तांदूळ तीन दिवस पाण्यामध्ये भिजत घातलं होतं, म्हणजे तीन दिवस आणि तीन रात्र भिजत पाण्यात घातलं होतं तांदूळ. आणि काल रात्री हे तांदूळ मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं एकदम. प तांदळाची कणी अजिबात ठेवायची नाही, पीठ एकदम बारीक करून घ्यायचं आणि एक रात्र पीठ पण भिजवून घ्यायचं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बघा असं पीठ झालेलं आहे. त्या पिठामध्ये पण एकही गाठी झाल्या नाही पाहिजेत. जर गाठी झाल्या पिठामध्ये तर आपल्या सालपापड्या व्यवस्थित येणार नाहीत, आपल्या सालपापड्या बि बिघडू शकतात. तर पीठ भिजवताना काळजी घ्यायची, अजिबात गुठळ्या झाल्या नाहीत पाहिजेत. आणि तर बघा आता आपण ह्याच्या सालपापड्या अशा बनवून घेणार आहे. तर तर बघा इथं पीठ शिजवण्यासाठी एवढं असं पाणी गरम करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर याच्यापेक्षा जास्तही पाणी तुम्ही गरम करून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला जर नंतर लागलं पाणी तर ते तुम्ही वापरू शकता. तर यामध्ये टाकून घ्यायचं आता चवीनुसार मीठ, जास्त पण मीठ टाकायचं नाही, जास्त जर मीठ टाकलं तर सालपापड्या खारट होऊ शकतात. आणि आता यामध्ये आपण मिक्स करून घ्यायचं आहे पीठ. तर पिठाची एकदम अशी बारीक धार सोडायची, जर खूप भरभर असं जास्त जास्त पीठ टाकलं तर त्याच्या गुठळ्या होऊ शकतात. आणि पीठ टाकताना बघा कंटिन्यू हलवत राहायचं आहे, जर हलवायचं थांबवलं तर गुठळ्या होऊ शकतात. त्यामुळे बारीक अशी धार सोडून कंटिन्यू हलवत राहायचं आहे. तर बघा अशा प्रकारे तुम्हाला दाखवलंच, अशी बारीक धार सोडायची आहे पिठाची. पिठाचं पीठ पण कसं आहे बघा, एकदम घट्ट पण नाही, एकदम पातळ पण नाही आहे. आणि पाणी थोडंसं जास्तच ठेवायचं, कारण हे पीठ शिजल्यानंतर हे बघा हे जे पीठ आहे ते घट्ट होतं आहे, कारण तांदूळ पाणी जास्त शोषून घेतं, त्यामुळे थोडंसं जास्तच पाणी गरम करून घ्यायचं आहे. घेतानाच लागलं तरी आपण ते परत वापरू शकतो. आणि जरी पीठ घट्ट झालं तरी नंतर थोडंसं पाणी गरम करून त्यामध्ये मिक्स केलं तरी चालतं. त्यामुळे पीठ घट्ट जरी झालं तरी काय काळजी करायची गरज नाही. त्यामध्ये गरम पाणी करून ते जर पीठ मिक्स केलं तर ते बरोबर ॲक्युरेट पीठ आपलं तयार होते आणि त्याच्या व्यवस्थित सालपापड्याही बनतात. तर बघा असं एकसारखं हलवत राहायचं आहे, पीठ एकदम बारीक धार सोडत राहायची, पटपट घाई अजिबात करायची नाही, कारण उन्हाळ्याची कामं करताना घाई करून अजिबात चालत नाही. एकदम हळूहळू शांतपणेच काम हे पीठ बनवून घ्यायचं आहे बघा. तर बघा अशा प्रकारे. तर बघा आपले रोज रोज नवीन चॅनल तर बघतात, न सबस्क्राईब करणारे लोकं पण भरपूर बघतात, पण चॅनल व्हिडिओ बघून तसंच जातात, सबस्क्राईब करत नाहीत. तर प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, लाईक नक्की करा. तुमच्या लाईकमुळं आम्हाला व्हिडिओ बनवायला अजूनच मदत होत्या, त्यामुळं एक लाईक नक्की करा. लाईक करायला काही वेळ लागत नाही, एका सेकंदाचं काम आहे. तुम्ही जर लाईक केलं तर तुमच्यापर्यंत असेच आम्ही नवीन नवीन व्हिडिओ पोचवत राहू.
तर बघा आपलं पीठ असं झालेलं आहे तयार. थोडंसं घट्टच वाटतंय, म्हणते की नाही, थोडंसं बघा घट्टच झाले. आणि ह्या ज्या गाठी दिसतात त्या आत्ता दिसतात, नंतर या गाठी दिसत नाहीत, त्या गाठी विरघळून जातात. तेवढ्या थोड्याफार गाठी होतातच, पण मोठ्या मोठ्या गाठी होऊन द्यायच्या नाहीत. जर मोठ्या गाठी झाल्या आपण पीठ मिक्स करतानाच तर त्या लवकर विरघळत नाहीत, त्या शेवटपर्यंत तशाच राहतात आणि त्यामुळे आपल्या सालपापड्या सगळ्या बिघडून जातात. तर बघा तर बघा आता थोडंसं घट्ट पीठ झालंय म्हणून इथं पाणी गरम होण्यासाठी ठेवले.
तर मैत्रिणींनो, आपलं पाणी जर आता यात कमी पडले आणि घट्ट झालेलं आहे, त्यामुळे यात गरम केलेलं पाणी आपण थोडंसं वापरणार आहे. आता थोडंसं वतून घ्यायचं, थोडं थोडं अंदाज लागेल तसं. जर कमी पडलं तर आणि नंतर थोडं घ्यायचं आहे. आता आपणाला काही लागणारच नाही, गरजच नाही पाण्याची. हे हा हे पीठ चांगलं हलवून आपण मस्त शिजवून घ्यायचं आहे. पीठ मात्र खूप चांगलं शिजवलं पाहिजे बरं का, नाहीतर मग जर आपण सालपापड्या काढायला गेलो ना तर त्या फाटतात, बरोबर व्यवस्थित निघत नाहीत, असं होऊन जातं. त्यामुळे पीठ शिजवताना व्यवस्थित शिजवायचं, कमी ह्याच्यावर. तुम्ही गॅसवर करत असाल तर गॅस एकदम कमी ठेवायचा आणि चांगलं व्यवस्थित शिजवायचं. आता मी चुलीवर ठेवलेलं आहे इथं बाहेर, तर मी बघा एकदम शिस्तीत लहान एकदम जाळ ठेवलाय आणि असं शिजवून घ्यायला लागले. तर ह्या पिठाला अशी तार आत सुटली पाहिजे की पिठलं ना असं वर जर उचललं ना तर याची तार आपण लाडवाला कसं पाक ठेवतो आणि त्याला तार सुटते, तसं ह्या पिठाला सुद्धा तार सुटते, पण येते चांगली.
चमक
तर त्यामुळे पीठ चांगलं शिजवायचं आहे महत्त्वाचं म्हणजे.
तर बघा लागेल तसं असं थोडं थोडं पाणी घालून पीठ असं मस्तपैकी शिजवून घ्यायचं आहे. पीठ जर व्यवस्थित शिजलं तरच आपल्या सालपापड्या व्यवस्थित होऊ शकतात, त्यामुळे पीठ असं व्यवस्थितच शिजवून घ्यायचं लक्षपूर्वक.
त्याला असं मस्तपैकी असं पसरलं पाहिजे. एकदम जर घट्ट पीठ झालं तर ते पसरत नाही आणि आपले सालपापड पण व्यवस्थित तळत पण नाहीत आणि दिसत पण नाही. सालपापड वापरले पण.
तर बघा सालपापड्या करण्यासाठी असं इथं हंतरून घेतलेलं आहे. तर बघा असं पीठ घ्यायचं आणि त्या हंतरले त्याच्यावरती टाकायचं आणि चमचा असा हलक्या हाताने त्या पिठावर फिरून घ्यायचा, म्हणजे कसं सालपापडीला असा गोल आकार येतोय आणि पीठ पण असं एकदम लगेच पसरते.
तर मैत्रिणींनो बघा अशा प्रकारे आपल्या सालपापड्या झालेल्या आहेत आणि कशा वाटल्या नक्कीच सांगा आणि क कमेंट पण करा, लाईक करा आणि नवीन कोण असाल तर सबस्क्राईब पण करा. आणि तुम्हाला वेगळ्या पद्धतीनं जर पूर्ण डिटेलमध्ये सांगायचं म्हणून सांगायचं असेल तर कमेंट करून सांगा की ताई तुम्ही व्यवस्थित सगळं दाखवा म्हणून. परत एकदा आम्ही म्हणजे आणखीन बनवणार आहे, ह्या थोड्या बनवल्यात मी, अजून उन्हाळा चालवायला बरेच टाईम आहे, नंतर बनवणार आहे. हे उगाच थोडंच आपलं एक किलो परत अर्धा किलोचं बनवले. तर चला कशा वाटल्या आमच्या सालपापड्या नक्कीच सांगा. बाय.